Audio Jungle.
नगर परिषदेमध्ये ज्या प्रकारे आज निवडणुकाचे निकाल लागले ते खूप आश्चर्यचकित निकाल होते, कारण की या सर्वाधिक काँग्रेसची एकच जागा या खूप मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून आली आणि खऱ्या अर्थाने आज पाहिलं तर लोकशाहीला एक खूप मोठा उत्सव साजरा करण्यात आला आहे. आज आपण इथे स्थानिक जे उमेदवार आहेत, जे विजयी झाले, आपण त्याशी बातचीत करूया. दादा, काय सांगा या विजयाबद्दल?
हा जो विजय आहे तो सर्वसामान्यांचा विजय आहे, महिलांचा असेल, युवकांचा असेल, मुस्लिम समाजाचा असेल. कारण माझ्या वार्डामध्ये जी काही लोकसंख्या होती ती निर्णायक म्हणजे मुस्लिम समाजाची होती आणि ज्या लोकांनी मला भरभरून मतदान दिलं मी त्यांचं खूप मनापासून आभार आहे.
आपण पाहू शकता की आज भारतामध्ये ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी सरकार आहे, सगळीकडे एक एक हाती सत्ता घेण्याचा प्रयत्न चालला आहे, त्याच्यामध्ये काँग्रेसचं एक सीट निवडून आली, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, आम्ही जरी निवडणूक ही काँग्रेसकडनं लढलो आहोत, पण आम्ही बाबासाहेबांच्या विचारांनी लढलेलो आहोत. कारण गेल्या अनेक वर्षापासून शिंदखेडा शहरामध्ये आणि वार्ड क्रमांक 3मध्ये खूप मोठा शहरामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याला डोळ्यासमोर ठेवून आम्ही निवडणूक लढलेलो आहोत.
तर आगामी काळामध्ये आपलं विकासाचं विजन काय असेल?
आपल्या विकासाचं विजन असेल की गोरगरिबांची सेवा आणि रस्ते असतील, गटारी असतील व नवीन नवीन योजना या प्रभागामध्ये आणि शहरामध्ये आणणं आज एक आपला हेतू असेल आणि ध्येय असेल.
माझ्या समाजानुसार समाज. तर आपल्या या विकासामध्ये, आपल्या या ज्या विजयामध्ये आपण खऱ्या अर्थाने जनतेचा सहभाग मानतात का?
हो, नक्कीच जनतेचा आम्ही मनापासून आभारी व्यक्त करतो.
आपण पाहू शकता की आज आपल्यासोबत राहुल पाटोळे हे होते, ज्यांनी आपल्या आई या खूप मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून आल्या. Jitendra Khairnar, Jansamanyacha aawaj, जय भीम.